कोपरगाव तालुक्यातील मंजूर येथील कोल्हापूर टाईप बंधारा एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल 3 वेळा पुराच्या पाण्यानं वाहून गेल्यामुळे या भागातील शेतकऱ्यांचं भविष्य अंधकारमय झालं होतं. त्यामुळे या बंधाऱ्याची तातडीनं दुरुस्त व्हावी अशी शेतकऱ्यांची मागणी होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी या बंधाऱ्याचे शाश्वत आणि टिकाऊ काम करण्यासाठी निधी देणार असल्याचा शब्द मंजूर बंधाऱ्याच्या लाभधारक क्षेत्रातील गावाच्या शेतकऱ्यांना दिला होता. त्या शब्दाची पूर्तता करून राज्याचे मुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांच्या सहकार्यातून 41 कोटी रुपये निधी मंजूर बंधाऱ्याच्या दुरुस्तीसाठी दिला आहे. अशा मोठ्या कामासाठी शासनाकडून वारंवार निधी मिळत नाही, त्यामुळे मिळालेल्या निधीतून मंजूर बंधाऱ्याच्या दुरुस्तीचं काम वेळेत आणि उच्च दर्जाचं करा अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि संबंधित ठेकेदाराला दिल्या आहेत. काळे यांनी पाटबंधारे विभागाचे अधिकारी आणि मंजूर बंधाऱ्याच्या लाभक्षेत्राच्या गावातील शेतकऱ्यांच्या समवेत बंधाऱ्याच्या सुरू असलेल्या दुरुस्तीच्या कामाची पाहणी केली. यावेळी सुरू असलेल्या कामाचा पाटबंधारे विभागाचे अधिकारी आणि संबंधित ठेकेदाराकडून माहिती जाणून घेत आढावा घेतला. यावेळी ते बोलत होते. यावेळी ते म्हणाले की कोपरगाव तालुक्याच्या पश्चिम भागातील मंजूर, चासनळी, हंडेवाडी, धामोरी, मायगाव देवी, कारवाडी, वेळापूर, बक्तरपूर आदी गावातील शेती आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण असलेला मंजूर बंधारा 3 वेळा वाहून गेल्यामुळे बंधाऱ्याच्या लाभधारक क्षेत्रातील शेतकरी हवालदिल झाले होते. त्यामुळे मागील काही वर्षांपासून बंधाऱ्याच्या तातडीच्या दुरुस्तीची मागणी शेतकऱ्यांनी केली होती. मंजूर बंधारा शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असून माझ्याप्रमाणे शेतकऱ्यांचे देखील सुरू असलेल्या कामावर बारीक लक्ष आहे. त्यासाठी सुरू असलेलं काम वेळेत तर झालंच पाहिजे, त्याचबरोबर हे काम उच्च दर्जाचं देखील होणं तेवढंच गरजेचं आहे, जेणेकरून कायमस्वरूपी बंधाऱ्यामध्ये पाणी साठवलं जाईल आणि कितीही मोठा पूर आला तरी मंजूर बंधारा अभेद्य राहील याची काम करताना काळजी घ्या, अशा सूचना देखील आमदार काळे यांनी दिल्या.
आज या ठिकाणी मंजूर कोपो बंधारा याचं जे काही दुरुस्तीची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो. समवेत सर्व आपले पदाधिकारी, शेतकरी आणि सर्व अधिकारी आणि ठेकेदार हे सर्व उपस्थित आहे. हे काम आपण पाहतोय का गेल्या अनेक वर्षांपासूनची शेतकऱ्यांची मागणी होती आणि खऱ्या अर्थाने याला फार मोठा खर्च आहे आणि एवढाच कालावधी आहे का हे काम यावेळेस होऊ शकतं आणि पाणी यायच्या आत हे काम होणं अपेक्षित आहे. आणि याच्यानंतर मला नाही वाटत का परत शासन याच्यामध्ये परत पैसे खर्च करेल, कारण एवढा मोठा खर्च या ठिकाणी येतोय. त्याच्यामुळे हे काम व्यवस्थित झालं पाहिजे, वेळेत झालं पाहिजे, जेणेकरून पुढच्या काळामध्ये इथे पाणी साठवता येईल आणि वर्षानुवर्ष इथं पाणी साठेल अशा पद्धतीने हे काम झालं पाहिजे, असे सर्व अधिकारी असतील, ठेकेदार यांना सूचना दिलेल्या आहे. शेतकरी पण इथं लक्ष ठेवू नये, कारण शेवटी त्यांचा जीवन मरणाचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि हे काम परत होणे नाही, जे होईल ते याच्यातूनच होणार आहे. त्या पद्धतीने सर्व शेतकरी लक्ष ठेवून आहे. तर हे काम लवकरात लवकर व्हावं असं मी सूचना दिलेलं आहे. धन्यवाद.
यावेळी कार्यकारी अभियंता हार्दे, सहाय्यक अभियंता देशमुख, कॉन्ट्रॅक्टर यादव आदींसह कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आजी माजी पदाधिकारी, मंजूर चासनळी, हंडेवाडी, धामोरी, मायगाव देवी, कारवाडी, वेळापूर, बक्तरपूर आदी गावचे शेतकरी उपस्थित होते. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.